Maharashtra Maza Marathi news.
Maratha समाजाला आरक्षण मिळावं यासाठी एकोणतीस ऑगस्टपासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदान मुंबई येथे उपोषणाला बसले आहेत. मुंबईतील ठिकठिकाणी मराठा आंदोलकांची प्रचंड गर्दी झालेली आहे. आता आरक्षण घेतल्याशिवाय मी मुंबईतून जात नाही, असं मनोज जरांगे पाटील यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण आलेलो आहोत अ, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल मुंबई येथे. मराठी समाजाचे जे जरांगे पाटील साहेब आहेत ते उपोषणाला बसले आहेत. त्याच्या मराठी बांधव आपल्या सोबत आहेत, तर त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. मराठी समाजाला आरक्षणाची काय आवश्यकता आहे?
जय शिवराय. माझे मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, गेल्या पन्नास वर्षाचा काळ हा वेगळा होता. आता बऱ्याचशा मराठा समाजाच्या जमिनी सुद्धा राहिलेल्या नाही आणि त्याच्यात तेवढं उत्पन्न सुद्धा राहिलेलं नाही. जो गरीब समाज आहे त्या समाजाने आपले मुलं शिकवावं कशी, ही मराठ्यांची तळमळ समजून घ्यावी आणि आमच्या पदरात जे तुम्हाला देता येईल योग्य प्रकारे ते आम्हाला आमचं आम्हाला देण्यात यावं. आम्ही कोणाचं मागत नाहीये, बट समाजाची ही पूर्णपणे विनंती आहे तुम्हाला की फडणवीस साहेब, तुम्ही अख्खा महाराष्ट्र या ठिकाणी चांगल्या प्रकारे हाताळलेला आहे, परंतु आज या मराठ्याच्या लेकरांना खरी तुमची गरज आहे आणि तुमच्या निर्णयाची गरज आहे. माझी नम्रतेची विनंती आहे, पुन्हा एकदा सर्व पक्षीय बैठक तुम्ही एकदा बोलवावी आणि सगळ्यांच्या संमतीने आमचं आरक्षण आम्हाला देण्यात यावं. धन्यवाद.
मागच्या वेळेला वाशी येथे अ, मनोज जरांगे पाटील साहेब आले होते, त्यावेळी मु- मुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना तिथून परतून लावलं. त्यावेळी काय ते आश्वासन दिलं होतं?
त्यावेळेस आम्हाला दहा टक्के आरक्षण शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिलं होतं, बट आमची मागणी आहे की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण देण्यात यावं आणि त्या गोष्टीवरती आमचा सर्व समाज एकमताने ठाम आहे आणि नक्कीच त्या प्रक्रियेसाठी यश येईल अशी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तुमची इथं मुंबईमध्ये काय गैरसोय झालेली आहे?
इथं आम्हाला इथं रेल्वे स्टेशनला वेळोवेळी इथलं पाणी बंद होत आहे आणि अ, इथं पाण्याची व्यवस्था नव्हती आणि जेवणाची पण आमचे खूप हाल होत होते. पण जे गावाकडून आमचे मराठा बांधव यांनी त्यांची आमची अ, खू- त्यांनी आमची खूप सोय केली. जसं जसं ग- गावाकडून ओघ वाढत आहे तसं जेवणाची इथं व्यवस्था होत आहे. पण इथल्या स्थानिक प्रशासनानं इथले सगळे दुकानं बंद केलेले आहेत आणि इथं आमची जेवणाची, आंघोळीची आणि शौचालयाची अशी कुठलीच व्यवस्था नाही. जमेल तिथं आमचे आमचा मराठा बांधव जमेल त्या ठिकाणी जाऊन अ, शौचालयासाठी चाललेला आहे, आंघोळीसाठी चाललेला आहे, पिण्याचं पाणी बाहेरून आणावं लागत आहे. आमच्या मराठा बांधवांनी आमची सोय केली, पण प्रशासनाला एवढी सोय करण्यासाठी इथं आमच्यासाठी वेळ नाही. ही खूप मोठी दुर्दैवाची आमच्यासाठी गोष्ट आहे. मी तुमच्या आपल्या माध्यमातून महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून मी या प्रशासनाला सांगू इच्छितो की तुम्ही जेवढी आमची गैरसोय करता तेवढ्या ताकदीने आमचा मराठा जो गाव खेड्यात राहिलेला आहे तो इथं ओघ वाढन आणि इथल्या प्रशासनाला धडा शिकवण. आमचा मराठा इथून मागे हटणार नाही, जीव गेला तरी बेहतर, पण मराठा इथून एक इंचही मागे हटणार नाही. ही आम्हाला छत्रपतीने शिकवण दिलेली आहे. मनोज दादा मनोज दादाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही लढू आणि इथं या आंदोलनात सहभागी होऊ. बेहतर आणखी आठ दिवस लागले तरी आम्ही एक इंचही मागे हटणार नाही. हे तुमच्या या महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांना आवाहन करतो की तुम्ही लवकरात लवकर याच्यावर तोडगा करून आम्हाला ओबीसी मधून कुणबी मराठा म्हणून आम्हाला आरक्षण द्यावं आणि जाहीर करावं, जी मनोज दादाची मागणी आहे. उद्यापासून जर मनोज दादाच्या केसाला जरासाही धक्का लागला तर या सर्वस्व जबाबदारी या राज्याच्या मुख्यमंत्र्यावर राहील. ही हे त्यांनी या महाराष्ट्राच्या माध्यमातून, या टीव्हीच्या माध्यमातून लक्षात घ्यावं. जसा जसा उद्रेक व्हायला तसा तसा आपण याचा लवकर निर्णय घ्यावा, नसता आपण या बाकीच्या जे काय उद्रेक होईल किंवा जे काय संघर्ष होईल याला जबाबदार राज्याचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि या पोलीस प्रशासन आणि गृह मंत्रालय असेल, हे त्यांनी लक्षात ठेवावं. एक मराठा, एक मराठा.
डंके की चोट पे आरक्षण लेके जाएंगे. आता कुठं बसला? आम्ही येतो तुझ्या घरी संडास करायला. कुठं आहे तू? ये आमच्याकडे, तुझं तोंड दाखव. अरे कुत्रे हाकिया, आता कुठं लपला? डंके की चोट पे आरक्षण देऊनच दाखवतो. डंके की चोट.
आता गणपतीचे सणवार आहेत, मग तुम्ही मराठी सगळे बांधव मुंबईमध्ये का आलात?
आम्ही कुणबीमधून ओबीसी आरक्षण आम्हाला पाहिजे, ओबीसी मधून कुणबी आरक्षण पाहिजे, याच्यासाठी आम्ही इथं मनोज दादाच्या नेतृत्वाखाली आम्ही त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आलो. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की बाबा इथं हा असा एवढा मोठा गणपतीचा सण आहे, महालक्ष्मीचा सण आहे, ही कुठले आम्हाला आमचं आरक्षण आरक्षण हे महत्वाचा सण आमच्यासाठी आहे. इथं कितीही सण आले आणि कितीही गेले तरी आम्ही इथून हटणार नाहीत. आणि इथं काय हे सहा कोटी मराठी आलेले आहेत, त्यांच्या शेतीची काय अवस्था असेल गावाकडं, पाऊस पडलेला आहे, पाणी पडलेलं आहे, शेतातून पिकं वाहून गेलेली आहेत, लेकरं बाळ आमच्या बायका मुलं आई वडिलांना सोडून आम्ही इथं आलेलो आहोत आणि सर्व घरदार सोडून आम्ही इथं तीन दिवसापासून आलेलो आहोत. आणखीन आठ दिवस लागले, दहा दिवस लागले, महिना लागला, अखंड चाललं तरी आम्ही इथून हटणार नाहीत. बेहत्तर आमच्या घराचे काही झालं, आम्ही घरावर तुळशीपत्र ठेवून आलेलो आहोत, आम्ही घरून सांगून आलेलो आहोत.
आलो तर तुमचे, नाही तर आम्ही समाजाचे. ही मनोजदादांना सांगितलेल्या युक्तीप्रमाणे आम्ही इथं त्यांच्या खांद्याला खांद्याला लावून आम्ही या मुंबईमध्ये त्यांना साथ देण्यासाठी सर्व मराठीत आलेलो आहोत. तुमच्या महाराष्ट्र महाराष्ट्र माझा या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जर आम्हाला आरक्षण नाही दिलं तर हे मराठ्यांची मुलं या घे तुमच्या विधान भवनाला आणि पूर्ण मुंबईला घेराव घालून जाम करतील. जसा मनोजदादाचा आदेश येईल तसा आम्ही इथं आंदोलनात त्यांच्या पाठी पाठी पाठीशी आहोत. एक मराठा.
मग तुम्ही मराठा आंदोलक महाराष्ट्र सरकारला काय तुम्ही अ, इशारा देणार?
जर सरकारने उद्या आम्हा सर्व मराठ्यांना योग्य न्याय जर दिलेला नाही, आता पण काय दिलेला नाही नाही सरकारला आम्ही विनंती करून सांगतोय की आम्हा मराठ्यांना आरक्षण द्या, आमच्या हक्काचं आहे, नाही कुणाच्या बापाचं. पण सरकार आम्हाला वेड्यात काढत आहे मराठ्यांना सर्व. पण आम्ही त्यालाही आम्ही यो- योग्य पद्धतीने कायद्याच्या चौकटीमध्ये राहून आम्ही आरक्षण मागत आहे. आम्ही अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये वेडवाकडं काय केलेलं नाही. पण जर मराठ्यांना जर आरक्षण नाही मिळालं, मराठ्यांना जर न्याय नाही मिळाला तर उद्या काय होईल की मराठ्यांना पण माहित नाही आणि सरकारला पण माहित नाही. आणि जशा खासदारकीच्या सीट पडलेल्या आहेत तशा आम्ही उद्या उद्या पण सर्व सीट पाडून टाकू. हे येणारी जी निवडणूक आहे त्या त्या निवडणुकीमध्ये कोण निवडून येईल खासदार ते आम्ही बघू परत काय आहे ते काय नाही. ते सर्व मराठी बघतील. आणि आमचं बाप छत्रपती आहे, आमचं बाप सगळ्यांचं बाप आहे आणि मराठी सगळ्यांचे बाप आहेत. त्यामुळे सरकारला ओपन चॅलेंज आहे. उद्या उद्या काय आहे ते योग्य निर्णय लावा, नाहीतर उद्या जर काय झालं महाराष्ट्रामध्ये तर त्याला सर्व सरकार जिम्मेदार राहील. सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीस. बाकीचे जी सरकारचे जे आहेत कुत्रे ठेवलेले सदावर्ते बिदावर्ते त्याची काय अवकात नाही. मनोज दादाची मनोज दादा ही संयमी आहेत, एकनिष्ठ आहेत, मराठा समाजाशी इमानदार आहेत. आणि सदावर्तीची जर काय अवकात नाही, सदावर्तीला माझा एक इशारा आहे की त्यानं यो- योग्य पद्धतीने बोलावं आणि त्याची अवकात नाही, अवकात नसणाऱ्याला चौकात यायचं नाही. एक मराठा लाख मराठा,
एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
लढेंगे जीतेंगे,
हम सब करेंगे,
लढेंगे जीतेंगे.
हम सब करेंगे.
धन्यवाद. आताच आपण मराठी बांधवांच्या प्रतिक्रिया आपण ऐकलेल्या आहेत. आता मराठी समाज भरपूर आक्रमक झालेला आहे आणि आता त्यांनी मुंबईमध्ये काही ठिय्या मांडलेला आहे, तसं महाराष्ट्रामध्ये ठिय्या ते मांडणार आहेत. तर आता मी महाराष्ट्र सरकारला या सर्व मराठी बांधवांना विनंती करतो की त्यांना लवकरात लवकर आरक्षण मिळावं. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.